तेथेवरू नाही आले अवतार. ज्यांनी अवतार घेतलं त्याला राहता आलं नाही, मग आपला अवतारवाल्याचं कुठं घेऊन बसला? तिथे कुणाला जायचंय? प- पकवाज्या जाणार आहे, पकवाज राहणार आहे. पेठी मस्त पेठी कीर्तनकार जाणार आहे, आपण राहणार आहे. तिथे कुणालाच राहता आलं नाही.
तुका म्हणे तुझे सोडले ना कोणी, तुका म्हणे तुझा सोडले ना कोणी, तुका म्हणे तुझा सोडले ना कोणी, तुका म्हणे तुझा सोडले ना कोणी,
तुका म्हणे तुझा सोडविना कोणी, तुका म्हणे तुझा सोडविना कोणी, तुका म्हणे तुझा सोडविना कोणी, तुका म्हणे तुझा सोडविना कोणी.
एका चक्रपाणे वाचोनिया, एका चक्रपाणे वाचोनिया.
तुका म्हणे तुझा सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. कोण सोडविणार आहे आपल्याला? अंतकाळीला कोणी सुद्धा आपल्याला. आपण बघितलाय काळ, कोरोनाच्या काळात कोण होतं कोणाचं? अहो स्वतःची बायको आपल्याला त्या बांबून अशी बाकी टाकली होती खिडकीत क्वारंटाईन झाल्यावर. कोण आहे कोणाचं? कोणी नाही या जगात कोणी कोणाचं.
नाही रे नाही कुणाचे,
नाही नाही कुणाचे कोणी, नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे नाही रे कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, नेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कुणी. दोन दिवसाची तुझी जवानी पुढे नाही टिकणार, वृद्धपण येता जवळे वैध काय करणार नाही रे. कळ आपल्याला कळण कळावी. आपला जवळ सारखा काळ म्हणजे सारखी आपली वाटच पाहतो. घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे पाहे, घडी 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 काळ वाट याची पाहे पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे. अजून काळ आपल्या संग आहे. जशी आपण चालताना सावली संग आहे का नाही चालताना, तसंच काळ आहे. कवा झटका बसेल काय सांगता येत नाही. क्षण भंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा मायाच्या, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार चोर आहे ओळसागा, राम राम स्मरा राम राम स्मरादी आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से महा, सोहिताचा घरवाहा, ध्यानी रहा रे श्री हरीच्या, धनदारा पुत्र जन बंधू धनदारा पुत्र सगळं इथं राहणार आहे, काही सुद्धा संग येणार नाही. धन मिळवोनी कोट्यान कोटी, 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 धन मिळवोनी कोट्यान कोटी. संगे नाही रे, संगे नाही रे, संगे नाही रे, लंगोटी रे, धन मिळवोनी कोट्यान कोटी, धन मिळवोनी कोट्यान कोटी. संगे नाही रे, संगे नाही रे, संगे नाही रे, लंगोटी, धन मिळवोनी कोट्यान कोटी, धन मिळवोनी कोट्यान. पान खासील उदंड, अंती जासील सुकले तोंड, पलंग न्याहाल्या सुपती सेवती गोऱ्या सांगाती. तुका म्हणे राम एक विसरता श्रम, धन मिळवून कोट्यान कोटी, संग नाही रे लंगोटी. ढाला ढाला ढाला.
एकदा गरुडाच्या आईला काळ न्यायला आला. गरुडाच्या आईला एक वेळेस आला आणि हसून गेला. गरुड आला, म्हणला आई आज कोण आलत का? आलता म्हणली एक माणूस, पण नुसता हसून गेला म्हणली. गरुडाने ओळखलं कोण आहे ते. गरुडाने त्या आईला उचललं, हिमालयाच्या गुहेत नेऊन ठेवलं. दुसऱ्या दिवशी बरोबर त्या गुहेतनं गरुडाच्या आईला उचललं त्याने. म्हणलं माझं उलट काम हलकं केलं म्हणला गरुडाला. काळ म्हणला तुझ्या आईचं मरणच मला या गुहेत होतं. तसं काळ कुणी असू द्या, कुणाला सोडलं नाही काळाने. पण आपल्याला कवा कळण कवा हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
मग दुसऱ्याला येईल, हे जरी नाही कळले.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही कळले, मग दुसऱ्याला येईल, हे जरी नाही कळले.
आमच्या
आमच्या
आमच्या.
माझ्या प्रेम गगनावारी, माझ्या सोहम माझ्या प्रेम गगनावारी, सावध होऊनी भजने लागा देव करा चौवारी, सावध होऊनी भजने लागा देव करा चौवारी. वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी, वारी. पूर्वी पिंगळ यायचं पाठ पाठ येत होता ना पिंगळ, पुन्हा वासुदेव. आता कोणी येत नाही, आता फक्त बटरवाला, बटरवाला जागा करतो सगळ्याला. ती सावध आपल्याला सांगत होती, पिंगळा वासुदेव बाबा या जीवनात काय खरं नाही, दान धर्म करा, नामस्मरण करा. हे पिंगळा वासुदेव सांगायचे, पण आपण ऐकतच नाही. पुन्हा इथं काय करत त्यात कोणाचं काय जायचं? येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले,
कोणाचे काय बागेले, कोणाचे काय बागेले,
येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले,
कोणाचे काय बागेले, कोणाचे काय बागेले,
ज्याचे त्यांनी अनहित केले, ज्याचे त्यांनी अनहित केले, येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले, तर कोणाचं सुद्धा काय जाणार नाही, ज्याचे त्याले अनहित केले. म्हणून तुकाराम महाराज दुसऱ्या चरणात सांगतात,
शरीर
अभिलाष शरीर जायाचे ठेवणे, धरिसी अभिलाष धने. शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे. शरीर जायाचे ठेवणे, धरिसी अभिलाष धने. या शरीराची तू शरीराचा भरवसा धरू नको. कधी काळ ह्याच्यावर टपून बसलेला आहे, कधी ह्याला उचलीन सांगता येत नाही. कोण दिवस येईल कौसा, नाही देहाचा भरोसा. मार्ग धरा पंढरीचा, सुखवा फेरा चौऱ्याऐंशीचा. कधी काळ आपल्यावर झडप मारेल हे सांगता येत नाही. काय काय माणसं झोपीत मेली, उठलीच नाही, उठली नाही, उठवलं नाही, झोपीत झोपलं म्हणजे उठलंच नाही, उठलं नाही, उठवलं नाही त्याला. एकवीस हजार सहाशे वेळा भगवंत आपला रोज दररोज जप करतो, एकवीस हजार सहाशे वेळा. आणि ज्याचा जप जप बंद केला का त्याच्या दारात गर्दीच आहे. लगा रात्री चांगला होता, सकाळ कसं काय, त्याचा जपच केला नाही भगवंताने. आपण कुठल्या गोष्टीचा गर्व करायचा नाही, काही आपल्या हातात नाही. बायको नाही, बहीण नाही, लेक, नुसतं आपण हातधोरणावर पडू द्या, आजारी असताना आपली बायको सुद्धा आपल्याला वैतागून जाणार. बैल म्हणे खरं मरत तरी बरे, बैल म्हणे खरं मरत तरी बरे, बैल म्हणे खरं मरत तरी बरे, बैल म्हणे खरं मरत तरी बरे. बैल म्हणे स्वतःची बायको म्हातारा बा बारशी ऍडमिट असू दे की, आणि नातू नुसता घरी येऊ द्या, नाता नुसता आजीला म्हणायचं, आजे आजोबा म्हणतात की मला घरला यायचंय. आजी काय म्हणते बघा नुसतं तिकडेच मरू दे म्हणते, त्याला इकडे आण नको. बाईल म्हणे खर खर म्हणजे गाढव, मरता मेलेलं बरं आहे, कुठे बी थुकत आहे म्हणजे कोपऱ्यात. आपण वाजवीत आणलेली बायको काय म्हणून तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, नव्हे तुझा हा परिवार, नव्हे तुझा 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 परिवार. द्रव्य दारा क्षणभंगुर, द्रव्य दारा क्षणभंगुर. नव्हे तुझा हा परिवार, द्रव्यदारा क्षणभंगूर. परिवार आप्त इष्ट नाते सगळे सोयरे कोणी कुणाचं नाही. द्रव्य दारामध्ये पत्नी क्षणभंगूर आहे. किती बी कोट्यवधी रुपयाचा बंगला बांधा, असं कुठं झालंय का? कोट्यवधी रुपयाचा बंगला बांधला आणि त्याला बंगल्यातच जाळलंय, झालंय का कुठे? त्याला सगळे आंघोळ सगळी बाहेरच आहे त्याची. किती बी मोठं शौचालय बांधा, किती बी लाखाचं, किती बी कोटी रुपयाचं, शेवटची आंघोळ बाहेरच आहे. हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल, हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल. माया विघ्न ब्रह्मला खरे, म्हणतो मी माझे खरे. हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल, संपत्तीचे वारे साचो कारे जाईल. आपल्याकडे असून असून किती असत, तोळा दोन तोळ लय झालं किलो. किती श्रीमंती होती रावणाकडे? किती होती गुरुजी श्रीमंती रावणाकडे?
असा फुगला असा. होय. एका एका चौकटीला त्याच्या साडे बावीस क्विंटल सोनं होतं. बाकी लंका सोन्याची होती त्याची. ते मला एक जण विचारलं होतं, म्हणले प्रभू रामचंद्राने वानर का नेलती म्हणजे त्यांना माणसं सापडत नव्हती का? मी म्हणलं माणसाने सीता हुडकिली नसती, माणसाने चौकटी खालून काढल्या असत्या सोनं आहे म्हणून. म्हणजे वानराला माकडाला काय केलं गेलं? बुद्धिमत्ता वरिष्ठ. तिथं रावणाचं राहिलं ना, आपलं काय आपलं घेऊन बसला तुम्ही. फार अवघड गोष्टी ह्या. बार कुमाई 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 बार कुमाई.